मित्रांनो, अजून एक अडचण म्हणजे संकट म्हणता येईल, अडचण म्हणता काय असो. अजून एक म्हणजे की इथं भाषेचं वांदं. इथल्या लोकांसोबत बोलायचं तर बोलायचं कसं? कारण यांची भाषा वेगळी, आपली भाषा वेगळी. यांची भाषा कोंकणी आहे. कोंकणी आणि मराठी जवळजवळ सेमच आहे, पण वेगळंच आहे. आपल्याला काय जमत नाही आणि समजतसुद्धा नाही. मग त्यांच्यासोबत बोलायचं तर कसं? तर हे तर कोंकणी हिंदीसोबत हिंदीसुद्धा बोलतात, पण त्यांना आणि त्यांना येत असली तर आपल्याला एवढं जमत नाही, तर बोलायचं कसं? बोलूया, जमल त्या भाषेत जमल तसं बोलूया, कारण विचारलं तर पाहिजे. बोललं तर समजेल, बोललं तर उपाय भेटेल. त्यामुळं बोलायला शिका. तोडक्या मोडक्या का भाषेत होईना पण संवाद साधलाच पाहिजे. बघूया आता.